नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण सेंट्रल व्हिजिलन्स कमिशन म्हणजे केंद्रीय सतर्कता आयोग याची स्थापना कधी झाली आणि याचे कार्य काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सेंट्रल व्हिजिलन्स कमिशन म्हणजे केंद्रीय सतर्कता आयोग याची स्थापना 11 फरवरी 1964 साली संथानन समितीच्या शिफारिशवर झाली. याचे पहिले अध्यक्ष निट्टू श्रीनिवास हे होते. या आयोगाचे कार्य देशभरातील सरकारी कार्यालयात, सरकारी विभिन्न विभागात भ्रष्टाचार नियंत्रण करण्याचे यांचे कार्य आहे. म्हणजे सरकारी कार्यालयात, विभिन्न सरकारी कार्यालयात भ्रष्टाचार नियंत्रणाची सर्वोच्च संस्थान हे केंद्रीय सतर्कता आयोग आहे. जर तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारला गेला, केंद्रीय सतर्कता आयोग याची स्थापना कधी झाली, तर 11 फरवरी 1964 रोजी झाली. हा प्रश्न तुम्हाला कुठल्याही परीक्षेत विचारला जाऊ शकते. त्यानंतर आताचे केंद्रीय सतर्कता आयोगचे अध्यक्ष कोण आहे? तर 29 मे 2023पासून प्रवीण कुमार श्रीवास्तव हे केंद्रीय सतर्कता आयोगचे अध्यक्ष आहे. तर मित्रांनो, हा होता केंद्रीय सतर्कता आयोग याचा थोडा शॉर्टमध्ये इतिहास आणि यापैकी तुम्हाला कोणत्याही परीक्षेत प्रश्न विचारले जाऊ शकतात. केंद्रीय सतर्कता आयोगचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर निट्टू श्रीनिवास हे केंद्रीय सतर्कता आयोगचे पहिले अध्यक्ष होते. कोणाच्या शिफारिशवर केंद्रीय सतर्कता आयोगचे गठन करण्यात आले? तर संथानन समितीच्या शिफारिशवर केंद्रीय सतर्कता आयोगचे गठन करण्यात आले. तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा successful future begins.